मुंबईसह भिवंडी, पालघर, कोकणात मुसळधार पाऊस. नद्या, नाले, ओढे तुडुंब भरले. कोकणात अनेक गावांना पुराचा फटका, तर भिवंडीतही घरांमध्ये गुडघाभर पाणी. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस. वशिष्ठी नदी इशारा पातळीजवळ, रस्त्यावरून पाणीच पाणी, तर जनजीवन विस्कळीत. घाटमाथ्यावर गेले दोन तास ढगफुटी सदृश्य पाऊस. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर पाणीच पाणी, तर मुंबई गोवा महामार्ग वाहतुकीसाठी बंद. रस्त्यांच्या दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा. बारामतीतून फोन आल्यानं विरोधकांनी सर्वपक्षीय बैठकीवर बहिष्कार टाकला. छगन भुजबळांचा शरद पवारांवर आरोप, तर भुजबळ खोटे बोलतात, सुळे वडेट्टीवारांचं प्रत्युत्तर. अजित पवारांची राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात. चांदा ते बांदा सर्व महिलांना दीड हजार रुपये मिळणार, अजितदादांची ग्वाही, तर अपयशामुळे खचून न जाता तयारीला लागण्याच्या कार्यकर्त्यांना सूचना. कोल्हापुरातील विशाळगडावर मारहाण आणि दगडफेकीचा स्थानिकांचा आरोप. अतिक्रमण हटाव मोहिमेचा दावा पे, वाद पेटला. संभाजीराजे आणि स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते गडावर जाण्याआधी वाद. विकास काम आणि इतर मागण्यांसाठी बच्चू कडू आक्रमक. मागण्या मान्य करा, अन्यथा विधानसभेला स्वतंत्र उमेदवार उभे करू, बच्चू कडूंचा महायुतीला इशारा. राष्ट्रवादी पक्ष चिन्हाची सुनावणी लांबणीवर. सोळा जुलैला होणारी सुनावणी आता तेवीस जुलैला होणार. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या पीठास घटनापीठासमोर सुनावणी होणार असल्याची माहिती. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी पुन्हा लांबणीवर. चौदा ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी, तर आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणीही पुढे ढकलली. पूजा खेडकर यांची ऑडी कार पुणे पोलिसांनी घेतली ताब्यात. कागदपत्रे तपासणीसाठी पुणे पोलिसांनी बजावली होती नोटीस. तपासणीला हजर न राहिल्यानं कार जप्त. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर रॅली दरम्यान गोळीबार. दोन्ही हल्लेखोरांना जागीच ठार केलं. हल्ल्यात ट्रम्प जखमी झाल्याचीही माहिती.